मी सौ अचला सागर नवाळे, राहणार कोल्हापूर, नाना पाटील नगर येथून आलेली आहे. मला सी सौ सी सीमा सुलताने यांनी शाहूपुरी इथून मला सचिन सरांचं नाव सांगितलं. मला हर्निया झाला होता दीड वर्षापासून, पण काही त्रास नव्हता. सरांच्याकडे मी चेक करायला आले होते. सरांनी मला डिटेलमध्ये हर्निया कसा असतो हे सर्व सांगितलं व्यवस्थित, पण ह्याला सर्जरीशिवाय उपयोग नाही म्हटले, त्यामुळे सर्जरी करणं भाग आहे. मग मी आले सर्जरीला, सोमवारी ॲडमिट झाले. सोमवारी माझं ऑपरेशन झालं. सचिन शिंदे सरांनी खूप छान व्यवस्थित समजून सांगितल्यामुळे मला कॉन्फिडन्स आला आणि मी व्यवस्थ म्हणजे माझी भीती निघून गेली. त्यामुळे सरांचे मी ध thank you म्हणते सरांना. खूप छान समजून त्यांनी सांगितल्यामुळे माझं ऑपरेशनही सक्सेसफुल झालं. त्यांनीच केलं माझं ऑपरेशन, त्यामुळे सक्सेसफुल झालं. इथला स्टाफ, सगळे ब्रदर सिस्टर खूप छान आहेत. सर्व्हिस खूप छान आहे. जेवण पण छान मिळते इथे. जर कुणाला काही प्रॉब्लेम असेल, इथे सगळं मल्टीपर्पज असल्यामुळे सगळे रोगावर निदान लागतं आहे. सर्व काही व्यवस्थित निदान लागल्यामुळे पेशंटलाही बरं वाटतं आहे, लवकर रिकवर होतात आणि डिस्चार्ज लवकर मिळतो.